नमस्कार मित्रांनो, प्रभात कट्टाच्या एका नवीन अपडेटमध्ये आपलं स्वागत आहे. आत्ताच जवळपास रात्रीच्या सुमारास काँग्रेस पक्षाच्या वतीने भंडारा, गोंदिया तसेच गडचिरोली आणि रामटेक आणि नागपूर या चार लोकसभा क्षेत्राच्या जागा घोषित केलेल्या आहेत. भंडारा गोंदिया लोकसभा क्षेत्रात प्रशांत यादवराव पडोळे यांचे नाव काँग्रेसच्या वतीने जाहीर करण्यात आलेले आहे. डॉक्टर प्रशांत यादवराव पडोळे यांच्या बाबतीत सांगायचे झाल्यास हे नाना पटोले यांचे अतिशय निकटचे आणि कौटुंबिक संबंध असलेले जवळचे निकटवर्ती आहेत. सगळ्यांनाच डॉक्टर प्रशांत यादवराव पडोळे यांचे नाव समोर आल्यामुळे आश्चर्याचा झटका बसलेला आहे. विशेषतः काँग्रेसचे जे पदाधिकारी होते किंवा कार्यकर्ते होते यांना नाना पटोलेच हे निवडणूक लढतील अशी अपेक्षा होती, परंतु आज मात्र नाना पटोले यांनी एक मोठा झटका काँग्रेस पदाधिकाऱ्यांना आणि कार्यकर्त्यांना दिलेला आहे. भंडारा गोंदिया लोकसभा क्षेत्रातून डॉक्टर प्रशांत यादवराव पडोळे यांना उमेदवारी देऊन एक नवा चेहरा काँग्रेसने या ठिकाणी देण्याचा प्रयत्न केलेला आहे. खरे तर डॉक्टर प्रशांत पडोळे यांच्या बाबतीत सांगायचे झाले तर ते युवा वैद्यकीय व्यावसायिक आहेत. लहानपणापासूनच समाजकारणाचा पगडा त्यांच्यावर आहे. सहकार महर्षी यादवराव पडोळे यांचे ते ज्येष्ठ चिरंजीव आहेत. कृषीप्रधान, धर्मनिरपेक्ष आणि संस्कृती जपणाऱ्या सहकार महर्षी यादवराव पडोळे यांचा जन्म लाखनी तालुक्यातील घोडेझरी या गावात त्यांचा जन्म झाला होता. वडिलांच्या समाजकारणाच्या पावलावर पाऊल ठेवून वैद्यकीय व्यवसाय सांभाळत डॉक्टर प्रशांत पडोळे यांनी सुद्धा राजकारणात एक आपली वेगळी छाप उमटवली आहे. स्वर्गीय यादवराव पडोळे यांची ओळख म्हणजे भंडारा जिल्ह्यात एक सहकार महर्षी म्हणून त्यांची ओळख आहे. त्यांच्या काळात ग्रामीण भागातील शेतकरी, विशेषतः दुग्ध उत्पादक शेतकऱ्यांना मोठी भरभराटी मिळाली होती. दुग्ध व्यवसायाचे वटवृक्ष त्यांनी भंडारा जिल्ह्यात उभे केले होते. संपूर्ण भंडारा जिल्ह्यातच नव्हे तर पूर्ण महाराष्ट्रामध्ये त्यांची एक सहकार महर्षी म्हणून त्यांची ओळख होती. दोन हजार तीनमध्ये त्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला आणि यातच संपूर्ण परिवाराची आणि समाजकार्याची संपूर्ण भार हे डॉक्टर प्रशांत यादवराव पडोळे यांच्यावर येऊन ठेपला. लहानपणापासूनच समाजकारणाची आणि राजकारणाची आवड असलेले डॉक्टर प्रशांत यादवराव पडोळे यांनी स्वतःला समाजकारणात झोकून दिले. त्यांनी आतापर्यंत जिल्हा मध्यवर्ती बँक तसेच साकोली विधानसभा क्षेत्रातून विधानसभेची निवडणूक लढलेली आहे. विशेषतः नाना पटोले यांचे अतिशय निकटवर्तीय म्हणून त्यांची ओळख आहे आणि त्यांनी या ठिकाणी भंडारा गोंदिया लोकसभा क्षेत्रासाठी काँग्रेसची सीट माग मागितली होती. सगळ्यांना आता एक आश्चर्य झटका बसत आहे की नाना पटोले हे स्वतः या ठिकाणी उभे राहायला पाहिजे होते, स्वतः निवडणूक लढायला पाहिजे होते, परंतु प्रत्यक्षात नाना पटोले यांनी तसे न करता नवखे डॉक्टर प्रशांत यादवराव पडोळे यांना ही सीट दिलेली आहे. त्यामुळे त्यांच्यासमोर एक भाजपचे म्हणजेच महायुतीचे जे कोणी उमेदवार असतील त्यांचे एक मोठे तगडे आव्हान या ठिकाणी प्रशांत पडोळे यांच्यासमोर उभे राहणार आहे. विशेषतः कालच काही पदाधिकाऱ्यांनी, काँग्रेसच्या काही कार्यकर्त्यांनी nana patole यांनी जेव्हा व्यक्त वक्तव्य केले की त्यांनी लोकसभा क्षेत्रातून माघार घेतली, हे जेव्हा काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांना आणि कार्यकर्त्यांना जेव्हा माहीत झाले त्यामध्ये त्यामुळे प्रचंड नाराजीचा सूर कार्यकर्त्यांमध्ये दिसून आला. परंतु अचानक आज रात्री प्रशांत पडोळे यांचे नाव लोकसभा उमेदवार म्हणून समोर आल्यामुळे भंडारा गोंदिया जिल्ह्यातील काँग्रेसच्या कार्यकर्त्यांमध्ये आता कोणती खळबळ उडेल हे काही मात्र सांगता येत नाही की काँग्रेसचे जे पदाधिकारी आहेत किंवा कार्यकर्ते आहेत nana patole यांच्या शब्दावर विश्वास ठेवून डॉक्टर प्रशांत यादवराव पडोळे यांना विजयी करतील, हा एक मोठा चंत चिंतनाचा विषय येथे निर्माण होत आहे. खरे तर आतापर्यंत भाजपचा कोणताही उमेदवार या ठिकाणी डिक्लेअर झाले नाही, परंतु काँग्रेसने मात्र आपला एक नवखा उमेदवार या ठिकाणी घोषित केल्यामुळे निश्चितच आता भाजपमधून डॉक्टर परिणय फुके किंवा सुनील मेंढे यांना उमेदवारी दिली जाईल अशीही चर्चा या ठिकाणी भंडारा गोंदिया लोकसभा क्षेत्रामध्ये रंगू लागलेली आहे. होळीचा सण जवळ येत आहे, तसेच सव्वीस आणि सत्तावीस या दोन तारखा जवळ येत आता येत आहेत. ऐन वेळेवर म्हणजे एकंदरीत सव्वीस तारखेला भाजप आपला उमेदवार या ठिकाणी जाहीर करेल अशीही शंका या ठिकाणी भाजप कार्यकर्त्यांमध्ये आणि उमेदवारांमध्ये येऊन ठाप ठेपलेली आहे. सध्या आता काँग्रेसचा उमेदवार घोषित झाल्यामुळे लवकरात लवकर भाजपचाही उमेदवार या ठिकाणी घोषित होईल आणि भंडारा गोंदिया लोकसभा क्षेत्रामध्ये नेमकी लढत कोणामध्ये होणार हे मात्र आता स्पष्ट होणार आहे. Prabhatkattaच्या एका नवीन नवीन अपडेट पाहण्यासाठी आमच्या चॅनलला आपण आत्ताच सबस्क्राईब करा. तत्पूर्वी नमस्कार आणि पुढील अपडेटसाठी आम्ही लगेच येत आहोत, त्यासाठी आमच्या चॅनलला लगेच आपण सबस्क्राईब करा ही विनंती. नमस्कार.